हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार.
बेल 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 तोड.
ಬೇಡ, ಸರಿ. ಆಯ್ತೇನ್ ಜಾನು? ಹಾ, ಕಾಪಿ ಕರ್. बेटा जी, इथंच खेळ. हा. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. बागल रे. लाईक करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. वा एका भूत येत आहे, भूत. लाईक करा, लाईक करा, लाईक करा मित्रांनो. चहा वगैरे पिलंय का? ए स्वीटी, इकडे ये बाय घरात. लाईक करा. लाईक करा. हॅलो, नमस्कार. अरे देवा, काय झालं? सगळं विस्कटलं. हाय हाय, हॅलो. हाय हाय, लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा. चहा वगैरे पिले का मित्रांनो? लाईक करा. हाय. लाईक करा. हाय. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हाय. हॅलो. हाय, हाय. हो. हाय, ಮಾಡು. ಅದು ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚು, ಗಾಳಿ ನೋಡೋದು ಎಂತ ಬಿಟ್ಟ. ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚು. लाईक करा. चहा पिले का सगळेजण? चाय. हाय. कुठे राहता? हाय. मी सोलापूर जिल्हा. तुम्ही फार आहेत. फार आहेत म्हणजे त्याचा अर्थ काय? फार म्हणजे काय आहे ताई? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही फार सुंदर आहे. हो का? Thank you. फार आहे म्हणजे त्याचा अर्थच कळेना, म्हटलं विचारावं परत. हो हो बाई, तुला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. चहा पिले का? मी चहा पिते. ही भाषा कोणती आहे मला कळली ना. तेलुगू भाषा आहे का? DATT. तुम्ही काय काम करता? मी काम नाही, काही नाही करत. हाऊस वाईफ आहे. हाऊस वाईफ आहे ताई. चहा पिले का? हो. वद्रिल ना लाईव्ह म्या मात्याला तिला. पती काय काम करतात? शेती करतात आणि रिक्षा चालवतात. ಆಕೆ ಕುಂದ್ರಸಿದಲ್ಲ ನೋಡ್ ನೀರ್ ಚಲೋ. लाईक करा. तेलुगुमध्ये विचारलं, चहा पिलं का? हो का? प्यायला हो का? पिताय. हाय. तुम्ही पिले का चाय?
मुलं किती आहे? एक मुलगा, एक मुलगी. ये बेटी. हा नेल ಹೊಂಟಿದಿ ಪೂಜಾರಿ ಚಾ घ्यायला येतो. या या. तुम्ही कोण कन्नड भाषा बोलत का? कोणती कन्नड भाषा बोलता का? हा नाही. बर, शेतात काय पेरलं? आता सध्याला तर शेतात काही नाही, म्हणजे पाणी धरलंय शेत सगळं चवाळ धरलंय. आता सध्याला काय नाही. चहा ओ हो का? तुम्हाला ररळ म्हणजे तुम्हाला ररळ काय अर्थ कळेना मला, कळेना मला. आहे ग पा. तालुका व गाव कोणता? सोलापूर जिल्हा, सोलापूर सिटी. ए ए ए काय जानो सोलापूर सिटी. कमेंट करा तुम्ही. तुम्हाला का ग ताई? ताई आहे का दादा आहे हे पण समजेना की. असं विचारल्यावर संशय येत आहे. सिटीमध्ये शेती आहे का? सिटीमध्ये नाही, गावात आहे. वडकबाळ गाव आहे, त्या गावात आहे शेती. सिटीमध्ये पण असतात की शेत. ए बंद मॅडम, सांगा. नाही सांगू शकत. कमेंट टाक. ए आकडे का इकड बा ಮನ್ಯಾಗ ಬಾ ಮನ್ಯಾಗ. ಲೈಕ್ करा, लाईक करा. ನಾ ಹೊಂಟಿದ್ ನೋಡಿ ಮನ್ಯಾಗ ಗಾಳಿ ಬಿಟ್ಟದ್ ನಾ ಹೇಳ್ತೀಗೆ. हो का? नाही सांग. बर.
लाईक केलं का कोणीतरी? फक्त एक लाईक पडलाय. ए बागल मुचरी ಅದು. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका. किती ए बागल मुचला तो क्यू क्यूडा क्यू क्यू डान्स रे. ಬಾಗಿಲು ಮುಚ್ಚ ನನ್ನ ಕ್ಯೂ ಕ್ಯೂಡ ಕಾಣಿಸ್ತದ. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. ए ए, श, श. पोळी खायला, पुरणपोळी खायला केलती की मी काल पुरणपोळी सणाला. वहिनी, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये राहता? माझं गाव आहे वडकबाळ, प्रॉपर गाव आहे वडकबाळ. मी राहते सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर सिटीमध्ये राहते. ए देवा, धनगरी आहे मी. काही कडी मराठा म्हणजे धनगरमध्येच येते सोडा. मराठी बोलल्यावर काही प्रॉब्लेम नाही. हिंदू धनगर आहे. लाईक करा. चहा पिले का सगळेजण? मोहोळ मंदिर. मी ही मोहोळ मंदिर राहत आहे. हो का? बर. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, मला इंग्लिश येत नाही. तुमचं आडनाव काय आहे वहिनी? धनगराचं आहे. माझं आडनाव आहे पुजारी. पुजारी आहे.
तुमचं काय आडनाव? हा ए देवा, स्टिकर तसं पाठवू नको तू, कारण मला इंग्लिशच येत नाही तर काय सांगू मी. ओके. प्रीताई काय म्हणते? काय नाही, चहा प्यायला. तुम्ही पिला का? मी सुरत बोलते. काय मला लवकर लवकर बोलता येत नाही ना, म्हणून. तुमच्या खरं कुठलं आहे पुजारी? हा, मूळ गाव वडकबाळ हत्तूर, सोलापूर जिल्ह्यामध्ये हत्तूर गाव येत आहे. त्या हत्तूर गावामध्ये सोमेश्वर वगैरे मुत्या बनसिद्धेश्वरचं मंदिर आहे, एकदम मोठं आहे. सोलापूरमध्ये सिद्धाराम कसं आहे ना मोठं मंदिर, तसं आहे त्या गावात. त्या गावाचं पुजारी आहे मी. हाय बालाजी दादा, बोला पुजारी मॅडम. चहा झाला का? चहा पिता आहे बघा. चहा झालं तुझी? हो, प्यायले मग आता. मग आमच्या गाव आहे. बर, स्वयंपाक कधी करणार आहे? संध्याकाळी 8 वाजता. हाय प्लॅट हकावणी घ्या की. संध्याकाळी स्वयंपाक, एवढा लवकर कोण खाणार आहे? बोला बोला. बालाजी दादा, चहा पिले का? लाईक डन करा. छत्रपती माणूस आलता का पुन्हा? हो, आलता ना. डीपी बदललाय आणि नाव पण बदललंय. नागफुळा म्हणे त्याचं चॅनलचं नाव बदललंय. आता सध्याला काय माहिती बदललंय का परत. दुपार बघितलंय नागखुळा. हो, झाला. बर, कर्नाटक मधील पुजारी म्हणजे धनगर, बरोबर आहे. मी महाराष्ट्रानं आहे खरं. का? यानक म्हणाले पुढं काय. मी महाराष्ट्रानं आहे दादा. जरा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर सांगा, मी कोच आहे. मला वजन कमी करायचं नाही, माझं वजन माझ्यापर्यंत बरोबर आहे. मग वहिनी पुण्याला कधी असतो? तुम्ही कुठे राहता तुमचं? मी सोलापूरमध्ये सैफुल्ला राहते दादा.
सैफुल्ला राहते मी, सैफुल्ला बर का. भांडे घासायला. त्याला कशाला बोलवू दादा, जाऊ दे तिकडं चला. तर ऑफिस सारखे तो असतो. मी कलेक्टर ऑफिस पासून कुठले मला पण तेवढं माहीत नाही बरं का दादा, मला पण तेवढं माहीत नाही. ए ಪ್ಯಾಂಟ್ ಎಲ್ಲ ನಿಂದು ಜಾನಿ ಪ್ಯಾಂಟ ಎಲ್ಲದ ಪ್ಯಾಂಟ್ ಎಲ್ಲದ? ಓ ತಗೋ ತಗೋ ಪ್ಯಾಂಟ್ ತಗೋ.
ತಗೋ.
तुमचे मिस्टर काय बिझनेस करतात? शेती बिझनेस आहे मिस्टरच का. ನೋಡೋ ಕಡೆ ನೋಡಿ. ಏ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಕೈಯಲ್ಲ
शेतकरी नवरा हवा ग बाई, शेतकरी नवरा हवा ग बाई.
अरे आहे मिस्टर. लाल मिरची कुठलं बाया? थांबा थांबा थांबा. फोन आलता म्हणून म्यूट केलं. आवाज चालू कर. काय राव पाहुणे बाई, किती वेळ शेतकरी नवरा हवा हवा आहे ना. <laughs> हाय पाहुणे बाई, तुमचा आवाज बंद. इकडे आवाज येत नाही बोलायचं. बर बर, फोन चालू आहे. हो, फोन चालू आहे म्हणून तर आवाज येत नव्हतं, म्यूट केलं.
बोला आता. लाईक केलं का कुणीतरी? फक्त 4 लाईक पडलंय. करा लाईक. ए ए उडगु तिडो अय तिडो उडगुदा. 4 ते 4:45. तुमचे मिस्टर लय कडक आहेत काय? मी कशाला टेन्शन मध्ये असू? टेन्शन वगैरे काय नसतंय. ए इल बा ತಂಗಿ ಪ್ಯಾಂಟ್ ಹಾಕೊಳಕತ್ ಬಾ. हाय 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 अतुल, बरोबर आहे का नाव? बोला, चहा वगैरे पिलं का? लाईक करा अतुल दादा. 11:25. काय म्हणता? 11:45 केलेला आहे बर का आताच एवढ्यात म्हणजे काय हे जर. नमस्कार. ऐल बाजानो जानू बाई, जानू पण बाई. नमस्कार, जय मल्हार. 5 like done, thank you सामान्य दादा. चहा वगैरे पिले का? ಇಲ್ಲೇಂದ್ರ ಪ್ಯಾಂಟ್ ಉಟ್ಕೋತಿ. पुजारी जाऊ का मी?
पूजा.
जाऊ शकता दादा, त्यात काय नाही. तुमचं काम असेल तर जाऊ शकता. अरे छानदा खेळले का राकाला शाही झालं ना तुमचं? झालं का? माणूस आला बघ. हम्म. आरक्षण मागत आहे त्याला भेटलं का आरक्षण ताई? 12 तारखेला सांगितलेला भव्य मोठा असा संभे आहे. समजले तुम्हाला तर समजलं तुम्ही या, नाही तर तुमच्या मालकाला लावा. मला राजकारणामध्ये काय कळत नाही तेवढं. <laughs> आरक्षणामध्ये वगैरे. पूजा बंद कर केला लगेच.
कोणाला दादा? बालाजी दादा कोणाला? ಸಾಕು. ನಿತಿನ ದುಡ್ಡಿನ ಸಾಮಾನ್ಯ दादा गेली का? ए ಬಿತ್ ನೋಡು, त्याला ನೋಡು. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. माणूस आला आहे. हो का? बंदच करणार आहे सध्याला मी लाईव्ह. काय खाताय? काय नाही, तुळशीच पानं. तुळशीच पानं खाते. चला बाय. चल बाय. परत लाईव्ह.
दादा. मम्मी, मम्मी.
हा, करते करते.
दादा.
हम्म.